सलगरेत माकडाचा सहा जणांना चाभा वन विभागाच्या गाडीवर असूनही माकड पकडण्यात वन विभाग अपयशी मिरज तालुक्यातील सलगरे येथे एका माकडाने दिवसभरात धुमाकूळ घातला या माकडाला पकडण्यास आलेल्या वनविभागाच्या कर्मचाऱ्यांच्या गाडीवर बसून या माकडानं पळ काढला मात्र वनविभागाच्या लोकांना हे माकड पकडता आले नसल्याने या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता सकाळी नेहरू चौकात या व्यक्तीने सकाळी नेहरू चौकात एका व्यक्तीने या माकडाला खाऊ देत असताना या माकडाने संबंधित व्यक्तीच्या गालाचे लचके तोडले आणि त्यानंतर परिसरातील उभ्या असणाऱ्या मोटरसायकल पाडून हैदोस घातला सकाळी साडे नऊ वाजल्यापासून सुरू झालेला हा पराक्रम दुपारी दोन वाजले तरी सुरूच होता या दरम्यान अन्य पाच व्यक्तींना या माकडाने दिवसभरात चावाकीत के जखमी केले दिवसापासून हे माकड या परिसरामध्ये नव्याने आढळून आले आहे मात्र आज अचानकपणे या स्वभावात बदल घडला गावातील अनेक मोटार सायकली या माकडाने पाडल्या या घटनेची माहिती वन विभागाला मिळताच आज शुक्रवारी दोन दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास वन विभागाचे पथक या ठिकाणी माकडाला जेरबंद करण्यासाठी हजर झाले माकडाचा हा हैदोस पाहून अनेक दुकानदारांनी आपली दुकाने आधीच बंद केली होती मात्र उर्वरित दुकानातही हे माकड जात असल्याने अखेर ग्रामपंचायतीच्या ध्वनिक्षेपकावरून सर्व व्यापाऱ्यांनी दुकाने बंद करण्यासंदर्भात आवाहन केले व्यापाऱ्यांनी दुकाने बंद केल्यानंतर पुन्हा या माकडाला पकडण्यासाठी हालचाली सुरू झाल्या मात्र हे माकड सहजासहजी हाताला लागले नाही या पथकाकडे केवळ छोट्या दोन जाळ्या असल्याने या माकडाला पकडणे हे मोठे आव्हान बनले होते नेहरू चौकामध्ये वन विभागाच्या गाडीवरच जात या माकडाने आपले धाडस चौकामध्ये सर्व नागरिकांना आणि वन कर्मचाऱ्यांना समक्ष दाखवले मात्र या माकडाने सर्व गावातून धुमाकूळ घालत अखेरीस ग्रामपंचायती शेजारी हनुमान मंदिराच्या दारात असलेल्या झाडावर मुक्काम ठोकत ग्रामस्थांना आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना गुंगारा दिला तास दोन झाडाखाली तास वन विभागाचे कर्मचारी वाट पाहून अखेर हताशपणे निघून गेले अगदी समोरच असून देखील माकड पकडण्यात अपयशी ठरलेल्या वन विभागाचे कर्मचारी चौकात असतानाचा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर व्हायरल झाला या माकड़ाला पकडण्यासाठी दिवसभर येथील युवकांनी शर्थीचे प्रयत्न केले मात्र माकड हाती लागले नाही नेहरू चौकात चक्क वन विभागाच्या गाडीवरच माकडाने जणू आव्हानच दिले यावेळी वन विभागाचे उपस्थित कर्मचारी